मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर लोकमंगल नगर परिसरात असलेली कुकूचिकू बियर बार अज्ञात चोरट्यांनी वीस जूनच्या मध्यरात्रीनंतर मुख्य गेट व इतर दरवाजाचे कुलूप तोडून गल्ल्यात ठेवण्यात आलेले सहा लाख दोन हजार सातशे रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या लोकमंगल नगर परिसरात कुकूचिकू बियर बार ही मागील सहा वर्षापासून या ठिकाणी आहे. या बियर बारचे मालक योगेश अशोकराव शेळके नेहमीप्रमाणे वीस जून रोजी रात्री साडे अकरा वाजता बियर बार बंद करून घरी गेले होते. शिवाय बारच्या मागील बाजूस बारचा कामगार आकाश पाईकराव झोपलेला होता. अज्ञात चोरट्याने कुकूचिकू बारचे गेट आतील लोखंडी गेट आणि दरवाजा यांचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. मागील काही दिवसापासूनची रक्कम या गल्ल्यात ठेवली होती. सहा लाख दोन हजार सातशे रुपये अज्ञात चोरट्यांनी कसे लंपास केले हे बारच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाले आहे. दरम्यान योगेश शेळके यांचे सासरे गोविंदा ग्रुपचे भाऊसाहेब सोनवणे हे सकाळी नेहमीप्रमाणे फिरायला आले असता त्यांना बारचे मुख्य गेट उघडे दिसले. आतील दाराचीही कुलपे तोडलेली आढळून आली. तेव्हा हा प्रकार बारचे चालक योगेश शेळके यांना कळविताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असता चोरट्यांनी थेट गल्ल्यापर्यंत जाऊन रक्कम लाविल्याचे कळले. दरम्यान योगेश शेळके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकवीस जून रोजी दुपारी एक तीस वाजता कलम तीनशे पाच अन तीनशे एक अब्लिक तीन, तीनशे एकतीस अब्लिक चार भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. बारचे फुटेजमध्ये चोरट्यापैकी एक जण रक्कम लांबविताना स्पष्ट दिसत आहे. घटनेच्या दिवशी आठवडी बाजार रस्त्यावर असलेली देशी दारूचे दुकान देखील फोडले आहे, परंतु त्याबद्दल काही माहिती मिळू शकली नाही. Narayani matching centre, Mondha, Selu.